विद्यार्थ्यांनी डिजिटल शहाणपण कसे जोपासले पाहिजे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या युगात डिजिटल माध्यमे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली आहेत. इंटरनेट, स्मार्टफोन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आणि संवादाचे अपार स्रोत उपलब्ध झाले आहेत. परंतु या डिजिटल तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्यासाठी डिजिटल शहाणपणा जोपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डिजिटल शहाणपण म्हणजे काय? डिजिटल शहाणपण म्हणजे इंटरनेटचा जबाबदारीने, सुरक्षिततेने आणि विचारपूर्वक वापर करण्याची कला. यात आपली ऑनलाईन सवयी, वर्तन आणि सुरक्षितता यांचा समावेश होतो. योग्य डिजिटल शहाणपण केवळ आपल्याला धोके टाळण्यास मदत करत नाही, तर आपले जीवन अधिक शिस्तबद्ध बनवते. डिजिटल शहाणपण का गरजेचे आहे? आजच्या युगात विद्यार्थ्यांचे बहुतांश जीवन डिजिटल माध्यमांवर अवलंबून आहे. शिक्षण, करमणूक आणि समाजाशी संवाद साधण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. पण यामुळेच फसवणूक, चुकीची माहिती, मानसिक ताण आणि सायबर गुन्हेगारीचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत आपण डिजिटल माध्यमांचा सुज्ञपणे आणि जबाबदारीने वापर केला पाहिजे. डिजिटल शहाणपण जोपासण्यासाठी आवश्यक तत्त्वे. 1. सुरक्षिततेचे नियम पाळा. मजबूत आणि अद्वितीय पासवर्ड वापरा. आपले वैयक्तिक तपशील जसे की फोन नंबर, पत्ता किंवा आर्थिक माहिती अनोळखी व्यक्तींशी शेअर करू नका. सार्वजनिक वायफायचा वापर करताना अधिक सावधगिरी बाळगा. 2. विश्वसनीय माहितीचे मूल्य ओळखा. इंटरनेटवर मिळणारी प्रत्येक माहिती खरी असतेच असे नाही. त्यामुळे स्रोताची पडताळणी करणे आवश्यक आहे. अफवा, चुकीच्या बातम्या आणि फसवणुकीस बळी पडू नका. 3. सोशल मीडियाचा समतोल वापर. सोशल मीडियावर कमी वेळ घालवा आणि त्याचा योग्य कारणासाठी वापर करा. अनावश्यक शेअरिंग आणि अतिरेकी लाईक्सच्या नादी लागून मानसिक ताण निर्माण होऊ देऊ नका. 4. सायबर गुन्हेगारीपासून सावध रहा. फिशिंग ईमेल्स, अनोळखी लिंक्स आणि सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकण्यापासून सावध राहा. ऑनलाईन मित्र बनवताना सतर्कता ठेवा. 5. डिजिटल आरोग्य राखा.
स्क्रीन टाईमवर मर्यादा ठेवा. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी पुरेसा वेळ कुटुंबासोबत घालवा, मैदानी खेळ खेळा आणि पुस्तक वाचन करा. 6. सकारात्मक संवाद साधा. ऑनलाईन संवादात नेहमी नम्रता आणि सकारात्मकता ठेवा. कोणालाही चिथावणी देणारे किंवा अपमानास्पद संदेश पाठवू नका. 7. स्वतःची डिजिटल छाप ओळखा. आपल्या डिजिटल फुटप्रिंट्सवर नेहमी लक्ष ठेवा. आपण ऑनलाईन शेअर केलेली प्रत्येक गोष्ट कायमस्वरूपी असू शकते. आपल्या डिजिटल ओळखीला समाजासाठी उपयुक्त आणि आदर्श बनवा. 8. तंत्रज्ञानाचा उपयोग ज्ञानासाठी करा. सोशल मीडियाच्या मोहजालात अडकण्यापेक्षा ऑनलाईन शैक्षणिक साधनांचा उपयोग करा. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी आणि आपले ज्ञान वाढवण्यासाठी इंटरनेटचा उपयोग करा. डिजिटल शहाणपणाचे फायदे. 1. सुरक्षितता. डिजिटल शहाणपणाने आपण सायबर गुन्हेगारीपासून वाचू शकतो. 2. मानसिक आरोग्य सुधारणा. स्क्रीन टाईम नियंत्रित केल्याने मानसिक ताण कमी होतो. सकारात्मक संवादामुळे आत्मविश्वास वाढतो. 3. सामाजिक जबाबदारी. योग्य डिजिटल वर्तनामुळे आपण समाजासाठी आदर्श ठरतो. 4. ज्ञानवृद्धी आणि कौशल्य विकास. डिजिटल साधनांचा योग्य वापर केल्याने आपली शैक्षणिक प्रगती होते. विद्यार्थ्यांनो, तंत्रज्ञान आपल्यासाठी वरदान आहे, परंतु त्याचा योग्य वापर न केल्यास ते शाप ठरू शकते. डिजिटल शहाणपण जोपासणे म्हणजे फक्त सायबर गुन्ह्यांपासून बचाव करणे नाही, तर जबाबदारीने आणि सकारात्मकतेने डिजिटल साधनांचा वापर करणे आहे. चला, आपण सर्वांनी डिजिटल शहाणपण जोपासून आपले जीवन अधिक सुरक्षित, समृद्ध आणि यशस्वी बनवूया. धन्यवाद.